मैत्रिणींनो नमस्कार. ब्लॅकहेड्सची समस्या आजकाल मोठ्या प्रमाणात आढळून येते. प्रदूषण आणि धूळ याचा चेहऱ्यावर होणारा दुष्परिणाम लगेचच दिसून येतो. ब्लॅकहेड्सच्या समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय तुम्हाला वरचेवर करावेच लागतील. कधी कधी अनुवंशिकतेमुळेही पिंपल्स आणि पर्यायानं ब्लॅकहेड्सच्या समस्या उद्भवतात. पाण्यात भिजवलेल्या मुलतानी मातीत थोडीशी जवाची कणिक आणि हळद पूड टाकून तयार झालेलं मिश्रण आंघोळीपूर्वी चेहऱ्यावर लावल्यानं ब्लॅकहेड्स कमी होतात आणि चेहराही खुलतो. हा उपाय नियमित करावा म्हणजे लवकर फरक दिसून येईल.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर आपला एखादा लावण्य मंत्र द्यायचा असेल तर दोन पाचशे पंचेचाळीस बावीस बावीस या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.